छत्रपती संभाजीनगर मजूर कामगार सहकारी संस्था निवडणुकीत मजूर सहकार विकास पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे. शनिवार रोजी या संस्थेच्या संचालक मंडळासाठी निवडणूक पार पडली. या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. या निवडणुकीत मजूर सहकार विकास पॅनलचे 15 पैकी 13 उमेदवार विजयी झाले. विजयी उमेदवारांचा राज्याचे पणन अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सिल्लोड येथील शिवसेना भवन येथे हा कार्यक्रम पार पडला आहे. निवडणूक निकालाची घोषणा होता सिल्लोड येथील अब्दुल सत्तार यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी तसेच एकमेकांना पेढा भरवून कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. ढोल ताशे आणि घोषणेने परिसर दुमदुमून गेला होता.
तर आता पहिला GR घेऊन आपण येऊ.
विजयी उमेदवार या निवडणुकीत मजूर सहकार विकास पॅनलचे अब्दुल गफ्फार, अब्दुल नबी उबाळे, महेश भाऊराव घुगे, अप्पाराव नामदेवराव जाधव, रामहरी कारभारी डोणगावकर, रमेश राजाराम पवार, सुनील बाळासाहेब वाळुंजे, अशोक पंडितराव सिद्दीकी, मोहम्मद रज्जाक खान, मुदस्सीर बानो, मुनव्वर खान, बनकर भारती, दिलीप वानखेडे, दादराव किसनराव उगले, सुविता उद्धव आणि रिठे जगन्नाथ कचरूजी हे 13 उमेदवार विजयी झाले आहेत. सदरील नवनिर्वाचित संचालकांचा अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष केशवराव पाटील तायडे, नगर परिषदेतील शिवसेना गटनेता नंदकिशोर सहारे, जिल्हा दूध संघाचे संचालक श्रीरंग पाटील साळवे, दामोण्णा गावाने, खरेदी विक्री संघाचे चेअरमन रमेश पाटील साळवे, नॅशनल सूतगिरणी संचालक राजेंद्र ठोंबरे, सयाजी वाघ, मारुती पाटील वराडे, नानासाहेब रहाटे, नगरसेवक राजू गौर, रमेश लाठी, कौतिकराव मोरे, संदीप राऊत, सचिन पाखरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.